छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा पर्यायाने शिवसेनेचा उमेदवार आज गुरुवार रोजी जाहीर होईल असा दावा शिवसेना पक्षाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी बुधवारी दिलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. संजय शिरसाट पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले, छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा आजच बुधवार रोजी होती, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रामटेकला गेल्यामुळे उमेदवारांची घोषणा गुरुवारी होईल. मुख्यमंत्री योग्य उमेदवाराची घोषणा करतील असा उल्लेख त्यांनी केला. क्विक सर्व्हेची चर्चा सध्या सुरू आहे, त्याबद्दल शिरसाट यांना विचारले असता त्यांनी सर्व्हेचा विषय धुडकावून लावला. सर्व्हेचा विषय नाही, उमेदवाराबद्दल चर्चा देखील गरज नाही असं त्यांनी नमूद केलं. राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला आहे, याचा अर्थ त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला आहे. त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो असे सांगत संजय शिरसाट म्हणाले, महायुतीच्या माध्यमातून राज ठाकरे यांच्या जाहीर सभांचं राज्यभर आयोजन करण्यात येणार आहे. मध्यंतरीच्या काळात पंचेचाळीस प्लसबद्दल आमच्या मनात शंका होती, पण राज ठाकरे यांच्या पाठिंब्यामुळे पंचेचाळीस प्लसबद्दल विश्वास आला असल्याचं शिरसाट यावेळी म्हणाले.